आपण पाहताय News eighteen Lokmat. अतिशय आवश्यक आणि अनिवार्य कारणास्तव परदेशामध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना केंद्र सरकार टप्प्याटप्प्यानं भारतात परत आणण्याची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. प्रवासाची व्यवस्था विमान आणि नौदलाच्या जहाजांच्या मार्फत केली जाईल. या संदर्भात मानक संचालन पद्धती म्हणजे एस ओ पी तयार करण्यात आलेला आहे. भारतीय दूतावास आणि उच्चायोग यांच्या माध्यमातून भारतीय नागरिकांची यादी केली जाते की जे परदेशात वेगवेगळ्या ठिकाणी अडकलेत. या सुविधेसाठी येणारा खर्च त्या नागरिकांना करावा लागेल. विमान प्रवासासाठी गैर अनुसूचित व्यावसायिक उड्डाणांची व्यवस्था केली जाईल. सात मे पासून टप्प्याटप्प्यानं हा प्रवास सुरू करण्यात येईल. उड्डाणाच्या पूर्वी प्रवाशांची संपूर्ण वैद्यकीय तपासणी केली जाईल आणि लक्षणं न आढळलेल्या प्रवाशांनाच केवळ प्रवास करण्याची परवानगी दिली जाईल. केंद्र सरकारनं घेतलेला हा एक मोठा निर्णय आहे. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय सांगशील?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं, ज्या पद्धतीनं देशात सध्या आता लॉकडाऊन आहे, दोन हप्त्याचा पुन्हा लॉकडाऊन वाढवण्यात आला आहे. या दरम्यान अनेक लोकांना आपापल्या निवासस्थानी जायचं, अनेक लोक अडकून पडलेले आहेत. त्यासाठी केंद्र सरकारने केंद्रीय गृह मंत्रालय आणि केंद्रीय हवाई वाहतूक मंत्रालयाच्या वतीने एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामध्ये जर बघितलं तर जे निरोगी व्यक्ती असेल अशा व्यक्तीला टप्प्याटप्प्याने प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. ज्या व्यक्तीकडे कोरोना निगेटिव्ह सर्टिफिकेट असेल त्याच्या व्यक्तीला प्रवास करता येणार आहे. महत्वाचा म्हणजे हा विमान प्रवास असणार आहे. आणि सोबतच यासाठी ज्या पद्धतीनं अनेक विमान कंपन्यांना मोठ्या मोठ्या पद्धतीने नुकसान होत होतं, अनेक लोक अडकून पडलेले आहेत विविध शहरांमध्ये, विविध याच्यामध्ये, तर अशा वेळी हा एक मोठा निर्णय मानला जाईल आणि त्यातून कुठेतरी विमान कंपन्यांना देखील आर्थिक सहाय्य व्हावं हा एक केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीनं सर्व नियमांचं पालन करून ज्या पद्धतीनं आता विविध राज्यातून कामगारांना दुसऱ्या राज्यात आणलं जातं, त्या धर्तीवरती ज्या लोकांना जायचं आहे त्याचा खर्च स्वतः त्यांना खर्च करायचा आहे, त्या तो वेळ जो होणार आहे तो देखील त्यांना स्वतःच करायचा आहे.
बर,
आणि महत्वाचं म्हणजे ते निरोगी असले तरच त्यांना जाता येणार आहे.
परत आणलंय. ठीक आहे प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकच्या नंतर बी टाउन मधले म्हणजे बॉलिवूडमधले काही खास कलाकार गाण्यातून काही आवाहन करतायत ते पाहणार आहोत.